25 सुटला आणि 25 मध्ये लढत चालू आहे. 7 गाड्या, 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. हिंदकेसरी विरकरवाडीकरांच्या मैदानातील 25 पथ आणि 25 मध्ये लढत चालू आहे. पडेल सुंदर अशी गाडी पडते बादलची, अतिशय सुंदर.
द्या 25 निकाल द्या.
गट क्रमांक 25 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून झाले गाडी महेश शेठ कोपे, महेश शेठ कोकळे या गाडीचा 1 नंबराला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, बादलची गाडी, गाडी सीमेला पात्र.
माझ्याकडे कशाला नकाल सामना कसं देणार?